चक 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 चक, हो काय चालू आहे? नुसती उदळा उदळी घरात. तेव्हा पळालं बघ, तो का आलं ब्राउनी. तो कसं बरोबर सोबत चालले ते बघ. हे बघ भांडणं, ते बघ. अरे वट पौर्णिमा रे आज आणि तुमचे भांडणं चालले ते रे. साता जन्माच्या गाठी भांडणं करायला Babdya. ते बघ <laughs> ब्राउनी म्हणती. <laughs> पाटील बघतायत तिकडून, छोटे पाटील. काय म्हणती काय माहिती, काहीतरी बोलती त्याला, काहीतरी बोलती. ब्राउनी उठ ग, ह्याला जरा तिंबून काढ जरा मस्त कणकीसारखा. उठ, हा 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 हा, चल चल. आता ना कमाल झाली बरं का. हे बघ काय बोलती काय माहीत ब्राउनीची, ती तिची तिला माहिती. काहीतरी बोलती पण ते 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 बघ काय म्हणती काय माहित. हँग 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 हँग. <laughs> घाबरलं ब्राउनीला, घाबरलं बरं का ते. काय म्हणते काय माहित ब्राउनी, काहीतरी बोलती त्याला, काहीतरी लँग्वेजमध्ये चाललंय तिचं. वट पौर्णिमा आहे आज, भांडणं करू नका Babdya. हा शाबाश शाबाश पठ्ठ्या. बसतोच मी आता खाली. दोघाचं काहीतरी चाललंय भांडणं.
ए ससा, पांढरा ससा, हॅट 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 हॅट. तो काहीतरी बोलती ते बघ, काय म्हणती तिची तिला माहिती. हां, करा चालू. हां, शाबास, करा चालू, करा चालू, करा तुम्ही, हो द्या. दोन मिनिटात भांडणं, दोन मिनिटात चांगले हो रे. बाहेर ये ना, बाहेर ये ना ते तिथून. हां, लपायची जागा आहे म्हणून तिथं लपतो का? पोरीच्या पुढं जरा मैदानात ये की, मैदानात ये, ये मैदानात ये, मैदानात ये. ब्राउनी काढ त्याला बाहेर. हां, असा आता जरा आहे ना. हां, काढ काढ, धुवून काढ त्याला, चांगला धुवून काढ. लय शहाणपणा करतो. दिसती तेवढी गरीब थोडी आहे ती. <laughs> काय म्हणती ब्राउनी? शिव्या देऊ नको फक्त हा बाळा, बाकी काही बोल. हा, <laughs> शिव्या नसतात द्यायच्या. हा हा, असा जरा उलटा कर त्याला, उलटा कर. हट, दादागिरी करतोय रे. हॅट, शाबास, एक नंबर पोरगी माझी. हा, तिकडं तिकडं पलीकड पलीकडं होत्या. हॅट हॅट, वाघीण, एक नंबर वाघीण आहे माझी. हॅट, बघ, शाबास. त्याला वाटतं तोच दादा आहे घरातला. ये ना, ये इकडे, ये ये ये.